जे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात ते आपण या व्हिडिओमधून कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील कोणती एक नदी कर्कवृत्तास दोन वेळा छेदून जाते? तर याचं उत्तर आहे मही. तर पुढील प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक 2. तर बघा, प्रश्न क्रमांक 2, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे गुवाहाटी. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू, क्वेश्चन क्रमांक 3. तर बघा, क्वेश्चन क्रमांक 3, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र या मागणीसाठी 106 लोकांना बलिदान द्यावे लागले. यात दोन महिला देखील होत्या. त्या महिला कोणत्या? तर याचं उत्तर आहे कमलाबाई मोहिते आणि उमाबाई सूर्यभान. तर नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले? तर याचं योग्य उत्तर आहे मराठा दैनिक. तर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 5, भारतीय प्रमाणवेळ रेषा कोणत्या शहरातून जाते? तर याचं उत्तर आहे मिर्झापूर. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक 6, क्षयरोगाचे जंतू कोणी शोधले? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो रॉबर्ट कॉक यांनी शोधले. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा. चॅनलला नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 7, ईस्ट इंडिया कंपनीला कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार, ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळाले? याचं योग्य उत्तर आहे अलाहाबाद. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. तर बघा, प्रश्न क्रमांक 8, सन 1927 मध्ये ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची मद्रास येथे कोणी स्थापना केली? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मार्गारेट कझिन्स यांनी केली. तर पुढील प्रश्न आपण पाहणार आहे. प्रश्न क्रमांक 9, भारताचे जलपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र सिंह. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, सतत रिपीट होणारे प्रश्न आहेत, तर तुम्ही हे प्रश्न पाठ करून घ्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10 आणि आपला हा शेवटचा प्रश्न आहे. नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, मूलभूत कर्तव्ये आणि मार्गदर्शक तत्वे. तर पोलीस भरतीला विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे.